सांगली महापालिकेच्या नगररचना विभागासमोर आज झोपडपट्टी पुनर्वसन समितीने ठिय्या मारला. झोपडपट्टी पुनर्वसन समितीला दिलेला शब्द महापालिका प्रशासनाने पाळला नाही असा आरोप करीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा घेऊन झोपडपट्टी पुनर्वसन समितीकडून नगररचना विभागासमोर ठिय्या मारला. जोपर्यंत झोपडपट्टी पुनर्वसन समितीसाठी स्वतंत्र कार्यालय दिलं जात नाही तोपर्यंत ठिय्या आंदोलन सुरूच ठेवण्याचा निर्णय झोपडपट्टी पुनर्वसन समितीकडून घेण्यात आला. या आंदोलनात झोपडपट्टी पुनर्वसन समितीचे अध्यक्ष सुजित काटे, रवींद्र सदामते यांच्यासह समिती सदस्य सहभागी झाले होते. Bureau report, A1 update news, Sangli.
महापालिका क्षेत्रातील झोपडपट्ट्यांचे मोजमाप आणि लेआउट तयार करून त्यांना मालकी हक्काचे उतारे शासन निर्णय 2002 व माननीय उच्च न्यायालय आदेश 2014 आणि 2023 प्रमाणे देण्याची कार्यवाही गेल्या 2 वर्षामध्ये महापालिकेने 2 वेळेला, 3 वेळेला आम्हाला लेखी पत्र असे दिलेले आहेत. ह्या 2 वर्षामध्ये 3 वेळा अशी लेखी पत्र दिलेली आहेत की ह्या महापालिका क्षेत्रातील सर्वच झोपडपट्टीधारकांच्या जागांचं मोजमाप आणि लेआउट आम्ही सुरू करतो म्हणून. मागील महिन्यामध्ये आम्ही या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलो असता 4 जूनला परत त्यांनी लेखी पत्र दिलेलं आहे. त्या लेखी पत्रामध्ये 2 महिन्यामध्ये सर्वच झोपडपट्टीधारकांच्या जागांचं मोजमाप आणि लेआउट पूर्ण करून देतो असं त्यांनी लिहिलेलं आहे. स्मृती पाटील उपायुक्त मॅडम यांची सही आहे त्या पत्रावर. आणि याप्रमाणे जवळजवळ 12 जणांची टीम त्यांनी तयार केलेली आहे आणि ह्या टीममध्ये अण्णासाहेब मगदूम शाखा अभियंता, श्रीकांत आवटी शाखा अभियंता, सखाराम सकाळ सॉरी अण्णासाहेब मगदूम, यासीन मंगळवारे, शाहबाज शेख अशा 3 जणांची टीम आणि त्यांच्या पाठीमागं प्रत्येकी 4 माणसं अशी त्यांनी नियुक्ती केलेली आहेत. ह्या नियुक्तीचं पत्र आम्हाला त्यांनी मागील महिन्यामध्ये दिलं. याचबरोबर महापालिका क्षेत्रामधील झोपडपट्टीधारकांच्या शासन निर्णयाप्रमाणे या ठिकाणी स्वतंत्र कार्यालय असावं त्या समितीचं म्हणून त्यांनी कार्यालय या ठिकाणी स्थापन केलं. तेही कागदोपत्रे आहे. आमच्या हातातून त्यांनी फीत कापून घेतली, पण या ठिकाणी कार्यालय सुरू नाही आहे, मोजमाप आज अखेर सुरू केलेलं नाही आहे आणि 1 महिन्यानंतर या ठिकाणी ही मुदत संपणार आहे. म्हणून मगाशी आम्ही मॅडमना भेटलो असता सहाय्यक संचालक त्यांनी म्हणतात की आमच्याकडे स्टाफ नाही आहे, आमच्याकडे काम करायला तेवढा वेळ नाही आहे.
त्यामुळे त्यांना आमचं सांगणं असं आहे आणि इतर कामं आम्हाला आहेत असं म्हणतायत, पण हे जे शासन निर्णय आहेत, उच्च न्यायालयाचे आदेश आहेत, आम्ही या ठिकाणी वारंवार पाठपुरावा करतोय 2013 पासून, हे त्यांचं गोरगरीब दीनदलितांचं काम त्यांना दिसत नाही का? का या कामामध्ये त्यांना पैसे मिळत नाहीत म्हणून इतर कामामध्ये त्यांना पैसे मिळतात म्हणून त्या ठिकाणी ते काम करतायत असं त्यांना मगाशी आम्ही बोललो तर त्या म्हणतायत की आम्हाला सवड मिळेल तर आम्ही काम सुरू करेन. हे अतिशय अरेरावीची भाषा त्या ठिकाणी करतायत आणि म्हणून आम्ही या ठिकाणी आता या आंदोलनासाठी बसलेलो आहे. या ठिकाणी जोपर्यंत या झोपडपट्टी धारकांचं मोजमाप ते सुरू करत नाहीत, या ठिकाणी स्वतंत्र कार्यालय सुरू करत नाहीत, तोपर्यंत या ठिकाणी आम्ही आता उठणार नाही आहे.